नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे ज्या मुला मुलींचे विवाह ज विवाह जमत नाही त्यांच्यासाठी. हे उपाय केल्याने तुम्हाला एक महिन्याच्या आत त्याचा लाभ किंवा त्याचा एकदम इफेक्ट जाणवल. तर हे उपाय करायला विसरू नका आणि व्हिडिओची जर माहिती तुम्हाला चांगली वाटली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. हे बघा, लग्न म्हटलं की मुलगा बघण्यापासून सुरुवात होत असते. काहींचे जे लग्न असते ते लवकर जुळून येते, परंतु काहींचे लग्न होण्यास अडचण येते आणि मग आपले मुलं काय करतात तर नैराश्यामध्ये जातात. परंतु आज मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे स्वामींना धरून, जे उपाय कर केल्याने तुमचा मुलांचा विवाह, मुलीचा विवाह एका महिन्याच्या आतच घडून येईल. चला तर मग पहिला उपाय काय आहे, तर पहिला उपाय असा आहे की मंगळवारी काय करायचं, सकाळी उठून आंघोळ करायची व देवपूजा करायची. देवासमोर लाल कपडा जो असतो, एखादा लाल कपडा घ्यायचा, तो पसरायचा, देवपूजा करून देवाचा आपण आशीर्वाद घ्यायचा आणि एक नारळ घ्यायचं. एका नारळाला काय करायचं, हळदी कुंकू लावायचं व त्याला दोन्ही हाताने हातात म्हणजे तो दोन्ही हाताने हातात धरायचा आणि त्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा एक माळ जप करायचा. पुढे मग काय करायचं, नारळ हातात घ्यायचं व आपलं नाव काय आहे, गोत्र काय आहे, वय काय आहे व लग्नात का बरं अडचण येत आहे हे देवाला सांगायचं. मनोकामने आपली मनोकामना पूर्ण होण्यास होण्यासाठी काय करायचं, उच्चार स्पष्ट करायची आणि तीस दिवसामध्ये लग्न होईल अशी प्रार्थना करा देवाला. व नारळ काय करायचं, पुढं कपड्यावर नारळ त्या कपड्यावर ठेवायचं आणि नारळाला काय करायचं, मग सेंदूर किंवा मग गुलाल असतं, एक शुभतेचं प्रतीक मानलं जातं. त्या गुलाल असं मिसळून घ्यायचा आणि तेल लावून त्यावर श्रीराम लिहायचं. श्रीराम जे असतं ना ते विवाह आणि सुख समृद्धीचं प्रतीक असतं. आणि मग पुढे काय करायचं, नारळ व कपड्याची गाठ मारून उंच घरामध्ये जिथे हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं. हा उपाय तुम्ही कधी करायचा, तर मंगळवारी सकाळी आठ वाजायच्या आतच करायचा आणि याचा तुम्हाला एक महिन्याच्या आत त्याचा फायदा होईल. तसंच दुसरा उपाय काय आहे, तर गुरुवारी सकाळी स्नान केल्यानंतर काय करायचं, कपाळाला हळदीचा टिळा लावून लावायचा. यामुळे देखील तुमचा विवाह लवकर होण्यास मदत होईल. तिसरा उपाय, गुरुवारी पिवळे कपडे जे असतात ते परिधान करायचे, यामुळे देखील विवाह लवकर होण्यास मदत होईल. चौथा उपाय काय आहे, तर आपली पर्स म्हणा किंवा मग आपल्या खिशात हळकुंड ठेवायचे, यामुळे देखील आपला विवाह होण्यास मदत होते. नाही तर मग रात्री झोपायच्या वेळेस काय करायचं, आपल्या उशीखाली हळकुंड ठेवायचे, याने देखील विवाह योग लवकर येण्यास मदत होते. हे उपाय तुम्ही केल्याने तुम्हाला लवकर त्याचा परिणाम जाणवेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला.